वैभव खेडेकर हे नाव सध्या कोकणात चर्चेचा विषय बनलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून हकालपट्टी झालेल्या खेडेकर यांना भाजपाने पक्षप्रवेशाचं गाजर दाखवलं, पण त्यांचा प्रवेश दोनदा रद्द झाला. यामुळे खेडेकर आणि त्यांचे समर्थक नाराज झालेत. दुसरीकडे मात्र शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी खेडेकर यांना पुन्हा शिवसेनेत येण्याचं निमंत्रण दिलंय. सामंत यांनी खेडेकर यांचं कौतुक करत त्यांना जवळचा मित्र आणि तळागाळात काम करणारा नेता म्हणून संबोधलंय. पण आता प्रश्न आहे, वैभव खेडेकर कोणता निर्णय घेणार? भाजपाच्या दारातून माघारी फिरावं लागलेल्या खेडेकरांचा पुढचा प्रवास काय असणार आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश हा सध्या कोकणात चर्चेचा विषय बनलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर खेडेकर यांनी भाजपाचं दार ठोठावलं. चार सप्टेंबरला त्यांचा भाजपा प्रवेश ठरला होता, पण तो दोनदा रद्द झाला. दसऱ्याच्या मुहूर्तावरही हा प्रवेश होईल अशी अपेक्षा होती, पण पुन्हा एकदा खेडेकरांना माघारी फिरावं लागलं. विशेष म्हणजे भाजपाच्या मुंबई कार्यालयात खेडेकर आपल्या ताफ्यासह पोहोचले, पण तिथे एकही वरिष्ठ नेता उपस्थित नव्हता. यामुळे खेडेकर आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले. भाजपाने त्यांचा प्रवेश का रोखला याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. या घडामोडींमुळे रत्नागिरीच्या राजकारणात खळबळ उडाली. खेडेकर यांचा प्रवेश रोखल्याने शिवसेना शिंदे गटाने ही संधी साधली. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी खेडेकर यांना शिवसेनेत पुन्हा येण्याचं खुलं निमंत्रण दिलं. सामंत म्हणाले, वैभव खेडेकर हे समाजात तळागाळापर्यंत काम करणारे नेते आहेत. त्यांचा पक्षप्रवेश रद्द होणं म्हणजे कार्यकर्त्यांचं खच्चीकरण आहे. शिवसेनेत असा प्रकार होणार नाही याची मी हमी देतो. सामंत यांनी खेडेकर यांचं कौतुक करत त्यांना जवळचा मित्रही म्हटलंय, पण त्यांनी कोणत्या पक्षात जायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असल्याचं सामंत यांनी स्पष्ट केलंय. या सगळ्या घडामोडींमुळे रत्नागिरीच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आलाय. याआधी खेडेकर शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा होत्या, पण भाजपाचे मंत्री नितेश राणे यांनी खेडेकरांना ऑफर देऊन त्यांना भाजपाच्या वाटेवर आणलं होतं. आता भाजपाने त्यांचा प्रवेश लांबणीवर टाकल्याने शिवसेनेला पुन्हा संधी मिळाली. सामंत यांनी ही संधी साधत खेडेकरांना पुन्हा ऑफर दिली आहे, ज्यामुळे नितेश राणे यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. जर खेडेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला तर रत्नागिरीच्या राजकारणात मोठा बदल होऊ शकतो. वैभव खेडेकर यांच्या समोर आता दोन पर्याय आहेत. एकतर ते भाजपाच्या निर्णयाची वाट पाहतील किंवा शिवसेनेच्या निमंत्रणाचा स्वीकार करतील. खेडेकर यांचा निर्णय रत्नागिरीच्या राजकीय समीकरणांवर कसा परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यांच्या या निर्णयाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. खेडेकर यांच्या पुढच्या पावलावर रत्नागिरीचं राजकारण अवलंबून आहे. त्यामुळे वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशाचा हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. ते कोणत्या पक्षात जाणार, भाजपा की शिवसेना, यांचा निर्णय लवकरच समोर येईल. तुम्हाला काय वाटतं, खेडेकर यांनी कोणता पक्ष निवडावा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अपडेटेड राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.